वर्षापासून आपल्या भारत देशामध्ये राम मंदिराचा विषय प्रलंबित होता. देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब यांनी त्यामध्ये लक्ष घालून तो विषय मार्गी लावला आणि 22 तारखेला मान्य रामलालांचं आगमन अयोध्यामध्ये होणार आहे आणि त्यानिमित्त संपूर्ण देशामध्ये एक आनंद उत्सव, एक दिवाळी साजरी होणार आहे. आणि आमची सर्व नागरिकांना विनंती आहे की या दिवाळी उत्सवामध्ये रामलालाच्या आगमनानिमित्त आपण सगळ्यांनी त्याच्यात सहभागी व्हावं आणि घराघरात दिवे लावून आणि मंदिरात सगळीकडे रोषणाई करून हा उत्सव आपण सगळ्यांनी साजरा करावा, ही सगळ्यांना विनंती. धन्यवाद.